ही गर्दी आहे पुण्यातल्या निवडुंग्या विठोबा मंदिरात दर्शनासाठी. याच गर्दीत उभी असलेली ही अस्मिता वैद्य. जगद्गुरू तुकोबांची palkhi पुण्यात मुक्कामी आहे. त्यामुळे आपल्याच शहरात तुकाराम महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी अस्मिता आली आहे. पहिल्यांदाच हे सगळं पाहून ती भारावलीय.
हे फार दुःख वाटत होतं की पुण्यात असून सुद्धा मी येऊ शकत नव्हते आणि पंढरपूरलाही जाऊ शकत नव्हते. पण आज पहिल्यांदा मला इथे येऊन खूप चांगलं वाटलं, दर्शन खूप चांगलं झालं.
पुण्याबरोबरच आजूबाजूच्या शहरातनही अनेक मंडळी या गर्दीत दिसतील. थेट wari ला जाता येत नाही म्हणून दर्शनासाठी आलेली.
खूप समाधान मिळतं की जी इच्छा असते की ठीक आहे, आपण तिथं नाही जाऊ शकत, पण नेहमीच्या कामात ह्याच्यात थोडंसं वेळ काढून आपलं दर्शन घेतलं तर इतकं छान वाटतं इथे.
यावर्षी तुकाराम आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या वेगवेगळ्या दिवशी पुण्यात आल्यात. दोन्ही पालख्यांचा पुण्यातला मुक्काम दोन दिवस आहे. अडीच लाखांच्या वर भाविक दरवर्षी पालखीच्या दर्शनाला इथे येतात.
भाविक तेवढेच येणार तिथं, संध्याकाळी जास्त येणार. काही काही लोक भाविक असतात की दोघांनी दर्शन झालेले एकत्र परत बाहेर गावून येणारे लोक असतात किंवा pune शहराच्या आजूबाजूचे राहणार लोक, ते लोक एका वेळेस दोन्ही अशा धारणा त्यांच्या असतात, त्यामुळे ते त्या संध्याकाळी गर्दी खूप वाढणार, ते पहाटेपर्यंत जाणार.
बुधवारी पहाटे तुकोबांची palkhi पंढरपूरकडे प्रस्थान ठेवेल आणि लोणी काळभोर इथं मुक्कामी थांबेल. saam Marathi, Pune.